आणि म्हटल्याप्रमाणे की अनिरुद्ध दुभाषी किंवा सचिन बागवे आप्पा आमचा आणि अशी बरीच मंडळी जी पाठीशी उभी राहिली माझ्या सासूबाई असतील, माझा मेहुणा असेल, त्या आहेत म्हणून आज माझ्या मुलाला मी घरी ठेवून कामांसाठी बाहेर पडू शकतो. त्याला शाळेत नेणं, त्याच्या बाकीच्या सगळ्या गोष्टी करणं या सासूबाई करतात. काही जणांनी खूप चांगला सपोर्ट केला आणि काही जणांनी मात्र त्यांच्याकडे कुवत असून देखील, शक्यता असून देखील काहीच केलं नाही. आणि मग जाणवलं की अरे, तुमच्या चांगल्या काळात भरपूर माणसं तुमच्याबरोबर असतात, परंतु वाईट काळात पटकन माणसं साथ सोडून निघून जातात. पण काही हितचिंतक होते चांगले आणि काही हितचिंतक म्हणजे आपलं हित झाल्यावर ज्यांना चिंता वाटते असे काही कलाकार मंडळींनी पण मला मदत केली. म्हणजे न सांगता तर विजय पाटकरांनी मला काही एक रक्कम पाठवली अचानक. त्यांना माहिती होतं, कारण प्रत्येक कलाकाराचं दुःख माहिती आहे की लॉकडाऊनमध्ये कामच नव्हती, पैसे आणणार कुठून पैसे. बरं, जरी मित्र होते ओळखीचे किंवा आपल्या ह्या क्षेत्रात काम करणारे, परंतु त्यांचाही सेम प्रॉब्लेम. आणि मग सत्र सुरू होतं की ओळखीच्या ज्या व्यक्ती होत्या किंवा आपण ज्याला फॅन्स म्हणतो, ज्या माझ्यावरती प्रेम करत होते, अशा काही लोकांनी मला मदत केली. आणि होत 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 कसाबसा कसाबसा दिवस ढकलणं सुरू होतं. नंतर ठरवलं की आता ही आर्थिक चणचण जर संपवायची असेल तर एकतर काम करणं फार गरजेचं आहे, परंतु ती समज जरा उशिरा आली.